बघा लगेच दोन मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला आलेली आहे ही बघा. खतरनाक एरिया बघ, कंच एरिया ना एरिया दाखव.
घारापुरी
आज दाखवता कशी गवतान वावी वावी दाखवता वावी बघ कशा हलते.
काम पच्चीस.
खांद्याला फिशिंगला तर आपण पहिला शेव टाकला होता, तर तेच शेवणार बोईस मावरा वावशी काहीतरी बनवू नवीनच आयटम. तर बघ वावशीची गाबुली बघा किती. स्टॉप करू
कांदा आहे, कांदा आहे.
मित्रांनो. बघा आपल्याला आलेलं आहे किलशी.
वाट बघित होतो तो का आलाय.
कवशी वाट बघित होतो. थांब नाही थांब एक मिनिट थांब, मला उठून दे. यो जनावर आलेला आहे बघा,
मावशी तो आला.
जनावर.
हे बाबा निघली.
गोल. हे बघा आपण खांद्याला आलो होतो, पहिलीच आपल्याला कॅच झालेली आहे वाव. एक सव्वा एक दोन किलोची वाव आहे ही बघा. लगेच दोन मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला आलेली आहे ही बघा. साईज बघा साईज, वाव खतरनाक एरिया बघ, कंच एरिया ना एरिया दाखव.
घारापुरी एलिफंटा
आज दाखवता कशी गवतान वावी वावी दाखवता वावी बघ कशा हलते वावी निसत्या वावी.
काम पच्चीस.
हम्म.
तर मित्रांनो आज आता आपण आलेलो आहे खांद्याला फिशिंगला. तर आपण पहिला शेव टाकला होता, तर तेच शेवाचा भाव आहे ते बघा तिथं माग
हे बघ, दाम दिया है, तीन सौ का कांदा है.
भाव बघा किती आहे. आणि तोच भाव आता आपण जेवायला बनवणार आहोत. बोईस मावरा वावशी बघा किती मोठे आहे एक वावशी. तीच आता आपण रस्सा किंवा काहीतरी बनवू नवीनच आयटम. तर बघत राहा व्हिडिओ. आता कटिंग बघा कशी करतो मी. मस्त गाबोलीची वावशी आहे. गाबोली बघा मित्रांनो, वावशीची गाबोली बघा किती मोठे आहे, अख्खे भरलेले आहे गाबोलीची.
हा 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 गाबुली बघा मस्त की तुकड्या पारते, लगेच जेवायला बनवू। तर आता आपण चाललेलो आहे लगेचच खांदा उचलाला। तर आता आपण उचलायची सुरुवात केलेली आहे बघा। आपला घास एक खालेला आहे बघा, तर लगेचच लावून घेऊ।
घास लावत लावत जावं लागेल आपल्याला.
लगेच घास लावून झालेला आहे। मला बी पोकिरले बघ,
उपर यायला खाला. थांब रे थांब.
जवळजवळ धाक गल आपले उचलून झालेला आहे, अजूनपर्यंत काय लागलेलं नाही। सस्पेन्स आहे, बघू काय येते, काय तरी यायलाच पाहिजे।
काय आलाय? काहीतरी आलाय बघ.
तर बघा मित्रांनो काहीतरी पहिलाच आपला झालेला आहे यकृ काय येतो ना गोदीर गोदीर।
गोदीर गोदीर आहे, गोदीर आहे.
तर बघा मित्रांनो गोदीर आलेला आहे, मस्त साईजचा आहे।
थांब धरून ठेव, धरून ठेव. मॉंग फिश जाम माग आहे.
बघा मित्रांनो आलेला आहे आपल्याला एक गोदीर ना पुढं लगेचच आपल्याला एक काहीतरी आहे, ती शिंगाली आहे बघा,
मॉंग फिश. शिंगाली कसली आहे बा.
मोठ्या साईजची आहे शिंगाली
चला
बघा।
शिंगाली बघ, साईज बघा शिंगालीची.
कडक आहे, कडक आहे मित्रांनो, कडक आहे बघा काय साईज आहे
शिंगाली कशावर लागली? काटीवर. काटा लागा.
मित्रांनो. बघा आता आपल्याला लग वाव आलेली आहे एक मस्त बिग साईजची, big size big सगळ्यात मोठे रस्ते धपाधप साईज आहे, एक नंबर एक नंबर।
Big size, big size, big size वामाली
हे बघा कसली आहे ती गणदा, एक नंबर धरून ठेव तुला।
कशी आहे ना.
गल गल कापू
गलकप गलकप साईज बघा वामची
साईज बघा, वाई वावीची साईज बघा।
अरे मोर ना तुला
हे मला नाही ये
पहिले या आहे ना, बांबू आहे ना तो
कसली बघा मोठी
हम्म हा ये
नाही गलत.
वाम आली. एक नंबर. जा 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 एकदम वरच्या वरच्या साईडला लागली, टेन्शन नको घेऊ, वरच्या साईडला लागली बघा.
थांबा मित्र, तुला पहिला मारू। आपला भाऊस आहे माराला, हेच दणका देते। साईज बघा साईज, दणक्यानं तिला लोलिवली, खतरनाक।
एक नंबर साईज आहे आमीची, जबरदस्त आहे एकदम.
हिला बोलताना वाव
ना बोलताना वाव
वाव
वाव. काय तो काय डायलॉग दाखव रे.
आणि wow, just looking like a wow.
हे
हिला बोलताना वाव बघा, वाव कसली आहे ती वाव.
तर बघू, पहिलीच आपल्याला आलेले दोन. पहिला आलेला आपल्याला योग गोधीर, त्याच्यानंतर आले शिंगाली, त्याच्यानंतर आपल्याला आली ती वाव. बघा वाव, बघा वाव फिशिंग.
मोठा टाप गेलाय आपला, कमीत कमी पाच सहा किलोची मोठी आपली किलशी गेलेली आहे. हे बघ, डायरेक्ट लाईन तोरली बोलल्यानंतर विषयच नाही काय.
मित्रांनो आपली लाईन गल तोडून नेलेला आहे बघा. खूप काहीतरी मोठाच काहीतरी टाप गेलेला आहे बघा. आपला गल रिकामा गेला, गलच घेऊन गेलाय हे बघा. तर बघू पुढं काय काय भेटते.
थोडी मोठी धागा अल्पट करायला.
तर मित्रांनो काहीतरी आलेलं आहे. फुल ऍक्टिव्हिटी चालू आहे आपल्या गड्यांची, फुल ऍक्टिव्हिटी आहे.
फुल ऍक्टिव्हिटी आहे.
तर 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 जाम मोठा आहे मित्रांनो.
थांब थांब, मोठा आहे, मोठा आहे, काहीतरी मोठा आहे. घासणीला बी एकरो एकरो एकरो
एकरो एकरो एकरो
येईल डायरेक्ट
एकरो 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 एकरो.
आहे मस्त,
अरे बसली बसली गली बसली गली बसली गली बसलेली आहे.
येईल
एक नंबर आहे, एक नंबरची साईज आहे.
एकरू ग्रुप पर ग्रुप पर
एकरो एकरो नाही आमचा एकरो, हे बघ एकरो
आमचा एकरू का? हे बघ एकरू आला आपल्याला, वरच्या साईडलाच मस्त लागलाय.
खतरनाक कॅच झालेला आहे. खांदा
खांदा फिशिंग
खांदा फिशिंग याला बोलतात भाई. साईज बघा मित्रांनो, साईज एकरूची. कते आहे गण्यादा, कते आहे?
किलो किलो जास्त दीड किलो पर्यंत असेल.
बस
हे बघ मस्त एकरू आला.
बघू चल त्यांना दाखवू आपण. तर जवळजवळ आपला
फाय
थ्री
ग्लासचा कॅन आलेला आहे कांद्याचा.
डबल झिरो.
संपूर्ण आपलं तीन अडीचशे गल आहे, ते पूर्ण उचलून झालेलं आहे. तर जास्तीत जास्त दोन ते तीन राहिलेले आहेत. आपल्याला फक्त दोनच पीस आलेले आहेत. ती वाव, शिंगाली, एकरू न गोदीर.
आतून डबा एक किलो आहे.
आणि तो बघा बोलता बोलता
हे बघ, हे
जो अरे भात बनवायला सांग, भात
लगेच लाईव्हच बघा.
बघ गोदीर बघ.
बनवायला.
गोदीर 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 आला.
थांब थांब.
मित्रांनो काहीतरी कॅच झालेला आहे येताना, बघू.
हा ठुसकी येते का? यश बोलतो काहीतरी ठुसकी देत आहे. आता बघू कुठं ना काय ठुसकी देते ती.
हसते हसते तर भाऊ
केन टांगलेला काय मग ठुसक्या देत होता र. हे बघ आई बघ
ही बघ, ही बघा आली ती खूप वेळानंतर, एक ते दीड तासानं आलेली आहे.
वाम
वाव, हे बघा पायावर झटकी दिली.
आली वाव. आज जेते मग ती चावू का नाही पायावर.
वाव, हे थांबे बघा. Wow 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 wow, black colour wow, इधर येलो कलर वाव,
ओ wow wow आली वाव.
येलो कलर वाव.
यश घे रे ना दिस तिचे एक एक बसली नाही ती.
यश भाई आता तिला उपटीशी ताणवणार आहे, उपटीशी ताणवणार आहे.
नाही पण ती बसली पण नाही.
किलशी, केलशीची वाट बघता. केलूस आणि पाकट.
हे बघ वाम आली.
यश बाईट बाईट लावतो.
गेला होता ठार.
वा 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 वा.
पायावर चावलं ते.
जात
दात मारलं म्हणजे ते टाकली तशी मारायची पहिली तर. जे ते काठीचे काठी दिसते हो.
दे दो बांबू.
मित्रांनो बघा आपल्याला आलेलं आहे किलशी.
वाट बघित होतो तो टाप आणलाय.
कवशी वाट बघित होतो. थांब का नाही थांब एक मिनिट थांब, मला उठून दे. यो जनावर आलेला आहे बघा, यो जनावर, यो मेन जनावर, हे जनावर हटे आपण आलो होतो.
बाबा हे जनावरची वाट बघित होतो कौशी, तो आला.
जनावर
हे बाबा निघली.
वा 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 गोल.
इथे इथे कोण
तो आवरा का घाबरतो? तोंड मिरत डायरेक्ट.
डायरेक्ट बघ आता.
अरे कला तोंड फटका.
अरे ये याचा मार ना.
थांब का नाही आता.
अरे उलटा मार ना तिचा, उलटा मार.
अरे उलटा मार
अरे खाली लागले अव तो काय गावणे परत तिचे लगेच.
परल.
मग पर ना
अरे डबका मुरल डायरेक्ट. कला डबका गिरत.
दे तो दे
उलटा मार ना,
ये बघ ये धर.
दे हातात हाताला उलटा नाही ना बसाचा.
मार.
मार. ते जाईल.
हे
हे जाई ना, बांबूचा पटका मार.
जाईल ती. थांब थांब येऊ दे येऊ दे इकडे दे.
थांबा का नाही थांब मला आपल्यासाठी नवीन आहे तो आयटम.
थांब.
थांब.
ये रे बेकार रे भाई हो चावतले बेकार. खलास खलास परफेक्ट बसला आता.
मार अजून एकदा मार.
आता भेट आता भेट. पाणी नाही रे.
तर कांदा खेचून झालेला मस्त की मित्रा बी आपले रस ठेवलेला आहे बघा. रसाला बी उकळ आलेली आहे. बोईस मावऱ्याची उकड. आपला भाऊस बरोबर आहे. भाऊस खाशील ना?
काहीन काहीन.
खाणार राव आम्ही सगळं बघू कशी चव लागते. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, तुम्हाला अजून दाखवणार आहे. तर आपल्याला हे बघा, हे बघा मोठ्या साईजचे आलेले आहे. ते किलशी आलेले आहे बघा, किलशी आहे, हे वाव आहे, शिंगाले आहे. हे बघा मावरा बघा, आपल्या मंडळी खूप आलेली आहे सोबत बघा. तर मस्त क्लायमेट पण मस्त आहे आज. घारापुरी तो गण्याचा तयार झालेला आहे.
दोघे टोपान कालवण इथं.
कांदा बिंदा उचलून झालेला आहे, भात आपला करपलेला आहे, पण एक नंबर झालेला आहे. रस करण्यात आहे ते अजून मी खाऊन बघला नाही. तर पाण्यान उऱ्या टाकून दमलो, जेवायला लागल्या. बघू टेस्ट कशी आहे, मीनीच बनवले. तर घरात जायचा टाइम झालेला आहे, लगेच वडून घेऊया आपण आता कांदा आपला.
अरे थोडं शूटिंग करा,
ते आपली होडी आहे, होडीन कांदा खेचून झाल्यावर बघू आपल्याला काय काय लागलेलं आहे.
काय काय लागलंय ते दाखवूच आम्ही. समजा
मित्रांनो बघा आपल्याला टोलका आलेला आहे. अरे
गली तोरलेली होती बघ,
मित्रांनो बघा किती मोठा कॅच झाला होता.
हात मारला त्याला मी नाही भेटला.
बेटर लक नेक्स्ट टाइम. चल भाई, कुछ नाही, कसने होती ती.
शे वाम होती मोठी गल तो. हात दुखाला. हे बघ, हे यू पण निघलेली आहे.
यो बघ, हे बघा ही निघलेली आहे गण्याचा धर.
थांब थांब,
घे घे घे.
हलवू नको
निघलेली आहे, येऊ निघलेली आहे बघ. ही बघ कसली आहे बघ,
हे बघा मित्रांनो किती मोठे आली, परत तर तीच साईजचे आलेले आहे.
ती साईज आहे बाबा, खतरनाक आहे ना.
वाव, एक नंबर. चल
आता माराचा कार्य कोण करील? गली लागली नाही, ही पण गली नाही लागली.
पिल्ले कस नाही.
चाललो ना मी. बोल खांदा उकत उकत तो डगर आलाय, डगर
कांदा जे जे चालले आपल्याला एक आलेली एक गेली. तर बघू परत एकदा काय येते,
तो वरी पुरं जाते रे, लुक्स परतान डायरेक्ट.
बघू काहीतरी येलच.
लय वजन ते कांदा, कांदा जर येते शूटिंग जे
हं? मग इकडे आला असेल तो वाऱ्यावर पुरे गेले.
ये बाजूला ठेवू ना अशी मग.
कांदा जर कशी ठेवशील? ही बघ जेली बघ, जस्ट हे बघ, अख्खीची हे बघ, अख्खीच्या अख्खी पिल्ली आहे बघ, अख्खी पिल्ली गली घेऊन जेली.
यो पण
बाई शूटिंग जात जा तू, जाम टाइम केला आपण
लागल्या असत्या पक्या लागल्या असत्या.
खावलो हागलो ना, जेवलो खावलो हागलो, अंगात होली.
हा मग
शूटिंग.
मित्रांनो आपला कांदा उचलून झालेला आहे. वडी पण आलेली आहे आपल्याला न्यायला. बघा ते वडी आलेली आहे न्यायला. आपला गल उचलून झालेलं आहे. ते बघा वाव,
एक अशी वरती उचलली, दाखवली,
तिथे एक वाव आहे. सर्व जवळ वावीच वावे आहे. तुम्हाला दाखवतो किती भेटलेले आहेत, काय काय भेटलेलं आहे मस्तपैकी.
दोन आल्या.
माझे व्हिडिओ आवडले असेल मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला टाटा बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
चल चल.